Avchitwadi.
झाल्या लयच अवघड आहे राव.
हं? काय अवघड आहे साधारण का अवघड असते श्याम्या, बसला का निश्चितीन बसूच देत नाही.
अरे आपल्या गरिबाचे साधे एक एक घर बांधून व्हायना आणि लोक लागले दोन दोन घर बांधायला.
आता कोणी बांधायला चालू केलं?
साधा भाऊचारी शिवर deputy ने केलं ना काम सुरू.
ए आता मागच बांधले deputy नी, लागला सांगायला.
अरे भाऊ तू गावात बंगला बांधला, साधा भाऊ नाही का फार्म हाऊस बांधले, राहना केवढं मोठं.
मग बांधित
मग त्यांचं पाहून लगेच deputy ने टाकली ना कुदळ दसऱ्याला.
ताकद येईन कुदळ, कुदळीचं काय?
अरे म्हणजे भूमिपूजन केलं का
हा वय
काय मग काय गप्पा चालल्यात?
नाही नाही भाऊ.
काय नाही बा, चाललंय आपलं deputy चं काम सुरू झालं ना फार्म हाऊसचं.
काय सांगतो?
हा त्यांनी
तुला माहित नाही का गावात तर बंगला झालाच भाऊ एक कोटीचा.
नाही. काय
मग आणि आता रानात काम चालू केलंय, सदा भाऊने बांधलं, सदा भाऊचं पाहून लगेच deputy ने काम सुरू केलं
एवढ्या मोठ्या लेवलवर?
मोठ्या लेवलवर. अरे भाऊ सदा भाऊच्या आपली जी घरात फरशी नाही ना ती पोर्च मध्ये फरशी आहे सदा भाऊच्या.
बापरे,
राजस्थानवरून ना स्पेशल दगड मागवलाय कंपाऊंड साठी.
काय सांगताय?
चिरेबंदी चिरेबंदी कसा वाडा असतो पहिला असा, त्या टाईपचा जांभा दगड का काय म्हणतात ना त्या प्रकारचा दगड डायरेक्ट राजस्थानवरून मागितला कंपाऊंड साठी स्पेशल.
हा,
आणि भाऊ इंटेरियर नुसतं बाल्कनी आहे ना, मलेशियावरून साग मागवलाय
कोणी?
मलेशियावर मलेशियावरून?
सदा भाऊनी. हो
अरे काय तुम्ही मजाक लावला का काय लावलं नेमकं?
नाही माझ्याक नाही हाय भो तिथंच लाकडून ते.
वतनदार घराणं आहे भाऊ, त्यांना दाखवायचं वतनदार घराण्याचं घर कसं असतंय.
मग
अरे पण इकडून एवढं?
कुठून
कुठून तू येडा झाला काय, उगत लढत का काय पाच दर पाच वर्षाला?
हा म्हणजे अहो ते विकास कामं करतात, ते काय यासाठी करतात?
बघ.
अरे विकास तर होतोच होतो, पण स्वतःचा विकास जास्त होतो.
हा
राजकारणाची हित काशी येते भाऊ, उगच घराणे पिढ्या सोडित नाहीत घराणेशाही.
मग
मला सांग बरं तू, बाप आमदार हा म्हणजे त्यांच्या घरातच चालू राहतं,
शेतकऱ्याचा पोऱ्या कधी झाला का आमदार?
झाला का
झाला का दाखव मला. नाही झाला, आमदाराचा पोऱ्याचा आमदार होतोय.
मग सोडतात का जागा का ती? एखादा कार्यकर्ता आहे भाऊ आपला, त्याला द्यावा चान्स.
मग
सतराच्या उचलू उचलू मिळाला तो पंधरा वीस वर्ष झाली, त्याला काय म्हणलं कोणी होय नगरसेवक गावात नाही, तुम्हाला खालीच ठेवणार, तुम्हाला कार्यकर्ताच. तशीच गंमत असती गावाच्या विकासात सुद्धा गंबायचा काय
बरोबर.
ए
आणि आपल्याला दाखायसाठी सदाभाऊची deputy चे भांडणं.
काय सांगता
अरे मग येडं काय, deputy ने मारलं नाही करायचं आणि सदाभाऊने ओरडलं नाही करायचं, आणि मला तर आला की एका ताटात वाटून खायचा.
<laughs>
म्हणजे आपण फक्त येडेच.
मग
येडे, अरे येडेच आपण,
आख्या गावाला येडे काढीत येत आणि रात्री एका ताटात जेवत येत ते दोघं जाऊन.
सगळ्यांचाच असतं, विषयच नसतो वेगळा.
मग
फक्त आपल्यासाठी मीडिया समोर दिसायला भांडण विरोध एवढाच फक्त. यांच्या आतून सगळे साताड गोताडे, सगळे नाते होती.
बरं आहे भाऊ.
हा मग तुला सांगतो, आपल्या गावाला आता खरी गरज आहे ना तरुणाईची. मला लय वेळा वाटतं जाल्यासार जाल्यासारखे तरुण पोरं यावा, पॅनल करावा, सरपंच पदाची शुद्ध हातात घ्यावा दोरी, गाव विकास करावा.
हम्म हे खरंय, अगदी मनासारखं बोलले तुम्ही.
अरे पण तिथं शिक्षणाची आठ आहे ना, मी आहे आठवी नापास, मला उभा राहता येतंय का सांग?
ते खरंच आहे तू पण तेजस
अवघड आहे. हम्म?
तेजस
ए अरे खरंच
अरे काय माझं काय नाव विसरले काय त्याच्याच ना मी
ए
अरे म्हणजे डोक्यात आलं आमच्या.
काय?
अरे तू एवढा शिकलेला सवरलेला माणूस, विचार कर, तू एवढे ओळखी आहात.
हा
मग
हा
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तुमच्या डोक्यात हे तर नाही ना की मला उभं करायचंय?
ए अरे
उभं करायचं?
हा
अरे सरपंच पदाचा दावेदार आहे तू खरा.
ए तुम्ही गबासा काही काढता का काहीच्या काही?
काही नाही.
अरे माझे माझे ध्येय काय, मला इकडे एमपीएससी युपीएससी करायचं, माझं कुठं राजकारण काढलं तुम्ही?
अरे काय एमपीसी युपीसी करीत बसला
काय करणार आहे तू एमपीसी करून? नोकरीच करणार ना.
अरे म्हणजे
नोकरीच्या पलीकडे काय? अरे इथं बघ,
हा
अधिकारी होणार, सेवा करणार.
आणि इथं सेवा करणार गावाची. लोकांची सेवा करण्यापेक्षा गावाची सेवा करणार.
समाजसेवा.
अरे विकास कर विकास. अरे तुला अरे सरपंच म्हणून विकास कमी आहे.
अरे पण राजकारण ही वेगळी गोष्ट आहे, हा आपला प्रांत नाहीये बाबांनो.
राजकारण का करायचं? राजकारण कोण म्हणलं तुला कर? राजकारण आपल्याला कोणाचे भांडणं नाही करायचे, वादावादी नाही करायच्या. अरे आदर्श नाव आहे आपले पवार साहेब.
मग
सांग बरं
हा
हा
पवार साहेब,
पवार साहेब.
पोपट पवार साहेब आपले, पद्मश्री पोपट पवार म्हणावं लागेल त्यांना.
हा बर बर बर
मग
अरे आदर्श गाव, गावचा विकास, हा काय कमी केलं त्यांनी गावासाठी.
आहे ना आहे ना खरं.
मग
आणि आज विचार कर, अख्ख्या भारतात नाव लौकिक आहे त्यांचा. त्यांचं गाव पाहण्यासाठी लोक लांबून लांबून येतात. अरे असं आपलं गाव झालं अवचितवाडी, तर विचार कर ना तू, केवढा मोठा सन्मान मिळणार तेजस आंधळेना.
तू अरे पेपर आउट, टीव्ही आउट, बातमी मग
अरे पद्मश्री मिळणार, येडा काय तू? आणि तू अरे आमच्यासारखे मार्गदर्शक तुझ्या मागे आहेत, तू खंबीरपणे लढ तू.
अरे तुम्ही अरे बरोबर आहे, पण हे शक्य आहे का करणं? उगाच कशाला
शक्य काय वेगळं असते? फॉर्म भरायचा फक्त. अरे तू शिकलेला आहे, कुठं लोकांकडे नाही जायचं आपल्याला.
लगेच पास होऊन जाईल तुझ्या फॉर्म.
फॉर्म भरायचा, सबमिट करायचा, मस्तपैकी पॅनल उभा करायची, आपली बॉडी कितीची अकराची, अकरा मेंबर तयार करायचे आणि मस्तपैकी लढायचं.
मग
तिसरा पॅनल करायचा आघाडीचा आपला, विषयच नाही.
हा
नाव सुद्धा विकासच द्यायचं भाऊ.
विकास ना लय भारी, तुला लय सुचत रे भारी श्याम्या.
हा विष
विकास म्हणजे विकासच नाव देऊ आता.
तुम्ही थांबा, मला विचार करावा लागेल.
मग येडाय काय?
हा
अरे विचार काय करतो तू? तू कर विचार, आम्ही म्हणत नाही, पण गावासाठी एवढा नक्की विचार कर.
पण तू
विकास आणि त्याच्याबरोबर तुझा विकास होणारच आहे ना.
मग पण आम्ही ना
असं काय करतो? अरे अधिकारी होऊन एक तालुका ओळखीन, एक जिल्हा ओळखीन, याच्याबरोबर कोण ओळखीन तुला?
मग
पण तू जर गाव आदर्श केलंस तर अख्खा महाराष्ट्र म्हणू नको, अख्खा देश म्हणू नको. येडा आहे का तू?
येडे, आणि तू घाबरत नको त्याच्या. आमची दोघाची जर साथ असली अख्खा गाव पिंजून काढू आम्ही, अख्खा वाढ पिंजून काढू.
तुला काय वाटत हे सदा भाऊ deputy राजकारण करतात का? अरे यांचं सगळं राजकारण आम्हीच फिरतो दोघं, रात्री अकरा आणि बारा वाजता सगळे मत फिरतो आम्ही.
मग
सांग बरं.
बाकी सगळे झोपलेले असतात, फक्त हे दोन पठ्ठे जागे असतात गावात.
हा सगळं राजकारण आम्ही दोघं फिरतो.
<laughs>
तुझ्यासाठी हा जीव हो चोवीस तास हजर आहे. हा
चोवीस तास बोळी ना बोळी माहिती आम्हाला.
हा कोणत्या काचा कुठं काय
<laughs>
तुम्ही आता हे माझ्या डोक्यात वेगळंच भुगा घालून दिला.
सगळं.
नाही
मी बघतो, मी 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 चर्चा करतो, मी सांगतो, कळवतो तुम्हाला.
भुंगा नाही, भुंगा नाही, विकास आहे तुला कामाला. तू शंभर टक्के येडा आहे काय तू?
हा मग
अरे शिकलेला आहे, एवढ्या मीडियाचा वापर आहे. हा आपल्या गावाचा विकास होईल येड्या. कवर यांच्या हातात द्यायचा आपण? आणि यांचे बंगले पुसायला जायचं का आपण?
हे त्यांच्या हातात नाही नाही.
यांचे बंगले पाहिजे कसे झालेत ती, जाऊ दे तिकडे.
चल नटन पाणी हे करू.
deputy काय म्हणता?
काय नाही, काय तेजस, काय निवांत आहे.
आज काय निवांत बसलेत?
तू काय पुण्याला जातो का नाही?
नाही जायचंय ना आता, बघू आता पुढच्या आठवड्यात जाऊ.
मग कधी? बर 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 बघ काय म्हणतो अजून, बोला ना.
काय एक छोटं काम होतं तुमच्याकडं deputy. यंदाचे जे इलेक्शन होणार आहे त्यात मला असं वाटतं की तरुण वर्गाला पण आपण संधी दिली पाहिजे.
हम्म
तुमचं काय मत आहे?
कुठं काय आम्ही तरुण वर्गाला काय म्हणतो, या म्हणतोय ना तरुण वर्गाला संधी आहे ना आमच्याकडे बी तरुण वर्गाला.
कारण काय झालंय दरवेळी तेच तेच तेच, आणि मला असं वाटतं की तरुण वर्ग आता खूप हे झालाय, म्हणजे टेक्नॉलॉजिकली पण ॲडव्हान्स झालाय आणि अनेक चांगल्या चांगल्या संकल्पना घेऊन येतो येतोय सध्या.
हा हा
तर मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा आता थोडं तरुण वर्गाला संधी द्यायला हरकत नाही.
देऊ ना तरुण वर्गाला, कुठं नाही म्हणतोय. आमच्या खांद्याला खांदा लावून तरुण वर्गाने काम करावं, आम्ही कुठं काय म्हणतोय.
नाही नाही तुम्ही काय म्हणत नाही असं.
कोण कोणचा तरुण म्हणतोय उभं राहायचं इलेक्शनला?
नाही नाही कोण असं काही चाललेलं नाही अजून, पण असं गावात चर्चा आहे बाबा की तरुण वर्गाला संधी भेटली पाहिजे.
हा काय हरकत नाही, तरुण वर्गाला संधी देऊ.
म्हणजे तिसरा पॅनल ओपन करू बस चाललंय तरुण वर्गासाठी.
हा का, कोण करतंय तिसरा पॅनल?
पॅनल आम्हीच तरुण वर्ग आहे, तर असं आमचं चाललंय प्लॅनिंग की तिसरा पॅनल उभा करू.
हा अच्छा,
आणि यंदाचं बघू काय होतंय ते, म्हणजे काहीतरी इलेक्शनमध्ये काही
काही हरकत नाही, गोडी धरून बोलूच नको. तू उभा करून राहिला का तिसरा?
चाललंय असं, म्हणजे माझं माझंच चाल गावातलेच तरुण आहेत सगळे.
बर, कोण तरुण आहे? सगळे गावातले तरुण आहेत का? आम्ही तरी कुठं अजून म्हातारे झालो, आम्ही तरुणच आहेत.
हो deputy तसं नाही मला म्हणायचं, पण मला असं म्हणायचं की आता एक वेळ आली की आता थोडंसं तुम्ही आम्हाला पण त्याच्यात समावेश करून घ्यायला हरकत नाही.
मग बर, नाही हरकत नाही, पण मला अचानक असं वाटायला लागलं की बुवा तो एम पी एस सी करणारा पोरगा डायरेक्ट राजकारणात, गावच्या राजकारणात घुसवतोय, म्हणजे नेमकं झालंय काय असं?
अहो तसं नाही deputy, मी परीक्षा दिली अधिकारी होईल, तशी मला तिकडे लोकांची कामच करायचीत ना, त्याच्यापेक्षा गावातूनच सुरुवात केली तर गावातल्या लोकांचं भलं होईल ना.
हा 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 पण लोकांचे कामं करायला आधी आपले पोटं भरले पाहिजेत ना. तुला काहीतरी आधी स्वतःच उभं राहायला पाहिजे होतं. काय हरकत नाही, पोटं लोकांचे भरशील तू जे भरण असं त्याच्यात काय वाद नाही. पण मला वाटतंय बुवा तू अजून काही दिवस बघावं नोकरीचा पाण्याचा, मग राजकारणात पडावं.
नाही नाही ते माझा विचार सुरू आहे deputy. मला फक्त तुम्हाला एवढं विचारायचं होतं की तुमचा पाठिंबा राहील का नाही राहणार?
आहे ना तरुण वर्गाला आमचा कायम पाठिंबा आहे. तिसरा पॅनल गेला तरी पाठिंबा राहील ना, असं काय नाही. पण बघा बुवा, का राजकारण गावचं सोप्या गोष्टी राहिल्या नाहीत. आणि विचार करावा तू, एम पी एस सीचे पेपर वगैरे अजून चालू आहेत, थोडं त्याच्याकडे लक्ष दे, नको गावच्या राजकारणात पुढं. हा मोलाचा सल्ला राहील माझा.
हरकत नाही हरकत नाही.
हा
मी जसं बघतो, मी बोलतो जरा सगळ्यांशी, आमच्या सगळ्या तरुण वर्गाशी बोलून घेतो एकदा.
हो हो चालेल चालेल.
पण तेच म्हणलं तुमचं एकदा मत जाणून घ्या म्हणून आलतो, बाकी काय नाही.
नाही नाही काय नाही, काय हरकत नाही, तुम्हाला तिसरा पॅनल करायचा करा. पण माझं एक जाताना मोलाचा सल्ला आहे की आधी थोडा सारा सारा विचार कर आणि गावाच्या राजकारणात पडायच्या आधी आधी स्वतःच जीवनातलं राजकारण बघ, म्हणजे स्वतःचा जीवनाचा कसा हे होईल पुढचा ते बघ. राजकारणाने पोट भरत नाही. हा
हम्म.
हेच तर राजकारण करून पोट भरत नाही, कार्यकर्ते होऊन बी पोट भरत नाही. हम्म? राजकारणाला खिसाचा खळखळाट लागतो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तेवढं घे डोक्यामध्ये आणि पाठिंबा आहे माझा.
ठीक आहे ठीक आहे, मग मी बोलतो.
हम्म, चालेल ये.
हा येऊ आपण, करू बरं चर्चा.
हो, तेवढा शेवटचा सल्ला लक्षात ठेवा.
हा हो
राजकारण, तरुण पोरं राजकारणात म्हणजे बरबादी.
सदा भाऊ काय निवांत बसलेत
बसलो निवांत, काम धंदे चालू आहेत. आता मकाचे कणसं खोडायला लावलेले आहेत गडी
काय?
आहेत.
काय मग इलेक्शनचं काय म्हणते वातावरण?
लागेल निवडणूक, करू तयारी.
नाही, यंदा असं माझ्या डोक्यात चाललं होतं की तरुणांचं एखादं पॅनल उभा करावं बाबा.
पॅनल तरुणांचं?
हम्म हम्म नाही म्हणजे आता तुम्ही झाले, deputy झाले, तुम्ही तर आहेतच, पण मला असं वाटतं की विकास दृष्टीने आपण आता एक एक पाऊल टाकलं पाहिजे.
हा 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 हा
त्याच्यामुळे मला असं वाटलं की तरुण वर्गाचा एखादा पॅनल करायला हरकत नाही असं. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे बाबा याच्यात?
माझं असं म्हणणं आहे, पॅनल टाकण्यापेक्षा माझ्याच पॅनलमध्ये उभं राहा ना.
नाही चालेल ना, हरकत नाही ना. म्हणजे तुमच्या पॅनलमध्ये पण मला आवडेल, शंभर टक्के आवडेल. पण कसं आहे ना सदा भाऊ, सरपंच पदासाठी विचार करायचा म्हणल्यावर जमणार आहे का?
हा,
म्हणजे
पण तुला सरपंच व्हायचं
नाही, माझी अजिबात इच्छा नाही. गावासाठी सगळं चाललंय, गावाच्या विकासासाठी म्हणतोय मी, बाकी काहीच नाही.
असं म्हणजे आम्हाला विकास सापडलाच नाही, तुला सापडन विकास गावचा.
अहो तसं नाही सदा भाऊ, तुम्ही समजून घ्या.
हा हा
आज तरुण वर्ग जे करू शकतो ते तुम्हाला सारख्यांना जमणार आहे का?
हा नाही नाही, आम्हाला नाही जमायचं. तरुण तुर्क, अरे म्हाताऱ्यांना आरका असतो, अनुभव असतो, चांगले.
नाही, तुमची इच्छा नसेल तर म्हणजे तुम्हाला काय वाटतं, म्हणजे करावं का
नाही, आमच्या इच्छेला पाच लिटर पेट्रोल आण आणि काडी लावून टाक, आमच्या इच्छेचा काय विषय. तुम्हाला तिसऱ्या पॅनल करायचं म्हणल्यावर तयारी झालेली असेल ना तुमची आधी.
नाही? असं काही नाही, गावातले तरुण सगळे मागे लागले होते, काहीतरी केलं पाहिजे, आपण पण उतरलं पाहिजे, म्हणून हे फक्त विषय चालला होता.
तुझ्या
पण याचा अर्थ असं नाही की निर्णय झालाय.
नाही, तू अतिवृष्टीमध्ये गावात पाच पंचवीस पोते धान्य वाटलं म्हणले असते ना तरुण, तुला राहायलाच पाहिजे सरपंच, इतका करतो तो आणि माणूस पाहिजेच. नाही
नाही, तुमचं मला फक्त मत जाणून घ्यायसाठी आलोय.
नाही, माझं काही मत नाही. तू पॅनल कर, सरपंच केला राहा. आता याद्या जाहीर झाल्यात, जिल्हा परिषद आहे, तुला मोठा ही आहे.
वर जाशील तू एकदम वरच्या पदावर.
ठीक आहे, पाहू, चाललंय माझे प्रयत्न, प्लॅनिंग काय होतंय.
नाही नाही, प्लॅनिंग कर चांगलं चांगलं कागदावर प्लॅनिंग घ्यायचं कसं.
तुमचा आशीर्वाद पाहिजे फक्त, एवढं बाकी काही नाही.
नाही नाही, तुला आशीर्वाद देतो ना, मी जोळ्या घेऊन फिरवतो गावात.
जाऊ दे, बघू. चला येऊ मी, मला थोडं काम आहेत.
नाही नाही, चांगले काम कर, रट्टून काम कर.
हा चला आलो.
निघा निघा. आहे ना, याचा जार नाही वाळला आणि ह्यो म्हणतोय तिसरा पॅनल करायचा. माझे भाई उमेदवार पळीतो का काय हो? deputy चा तर प्लॅन नसन. हम्म तिसरा पॅनल माझे इच्छुक याच्या पॅनलमध्ये, म्हणजे हे मला उघडं करायचं डोक्यात दिसतंय deputy. चला सदा भाऊ, बघू तरी deputy चा बेत. अयो
अरे
काय रे, कुठं चालला?
अहो जरा बाहेर चाललो होतो, पण बरं झालं तुम्ही भेटले मला. खरं तुम्हाला एक विचारायचं तुम्हाला.
काय रे?
अं, वहिनी मला एक सांगा, तुम्हाला काय वाटतं म्हणजे आता यंदा जे इलेक्शन असेल त्याच्यामध्ये तरुण वर्गाने पण एखादा पॅनल उभा केला पाहिजे का, म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
हा, शंभर टक्के.
हम्म?
अरे तरुण व- वर्गाने याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावं असं मला पहिल्यापासून वाटतं.
हो ना.
पण आता कसं आहे, बाकीचे जुने आहे त्याच्यामुळे मी कसं बोलणार. पण तुला सांगू का तेजस, तू बिंदास तिसरा पॅनल उभा कर.
हा ना, म्हणजे आता कसं आहे, आता हे deputy झाले, सदाभाऊ झाले, हे तर आहेतच, पण मी असा विचार केला की आपला जो तरुण वर्ग आहे गावातला तो किती दिवस मागे राहणार.
हा
आज तुम्ही विचार करा, आज संकल्पना घ्या, नवीन नवीन गोष्टी अंमलात आणायच्या असतील, नवीन नवीन बाहेर शहरातल्या गोष्टी आपल्याला आत्मसात करायच्या असतील, तर तरुण वर्ग हा फार ऍक्टिव्ह असतो.
बरोबर आहे. हा बरोबर आहे. अरे उलट आपल्या गावासाठी तरुण वर्गाची खूप गरज आहे आता.
बरोबर.
आणि गावातले सगळे तरुण तुझ्या मागे बिंदासपणे उभे राहतील बघ तू. तू फक्त एक
हा म्हणजे पण पण ते पॅनल करायचं म्हणजे झंझटी पण भरपूर आहे, सोपं नाही आहे ते, म्हणजे असं बोलण्यात नाही आहे पण.
आता हे बघ, एवढे आता deputy झालं, आपले ग वतनदार घराणं झालं, सदाभाऊ हे नाही एवढ्या वर्षापासून ते काम करतात म्हणून ते आता इथं आहेत.
हम्म,
मग तुला पण थोडा वेळ लागेल पण चांगलं होईल माहिती का.
हम्म,
पण तुला सांगू का, आताची उलट तरुण पिढी ना एकदम ऍक्टिव्ह असते या गोष्टीमध्ये.
हम्म.
तू एकदा पोरांसोबत बोलून घे आणि तिसऱ्या पॅनल उभा करून दे.
असं वाटतं वहिनी आता मग ते आपलं एम पी एस सी राहून जाईल, व्यवसाय करायचा होता, मग अनेक गोष्टी सगळ्या, मग त्या सोडून हे करावं का नाही, ते थोडंसं कन्फ्युजन चाललंय. म्हणलं तेच तुम्हाला एकदा विचारावं.
बघ हो, तू विचार कर एकदा, तुला काय वाटतं. पण मला तरी वाटतं का गरज आहे आपल्या गावाला.
तरुण वर्गाची.
हो.
ठीक आहे, मी तसं मी बोलतो एकदा सगळ्यांशीच आणि करू काहीतरी चांगलं.
चालेल. हा चालेल चालेल, चल.
हां येऊ मग.
हा.
राम राम.
राम राम. का हो सदा भाऊ,
मला तर वाटलं गावातलाही तुमची हवा आहे, तुम्ही तर पोरांच्या हातात फुगे द्यायला लागले.
कोणच्या पोरांच्या हातात फुगे दिले?
उतरायचं ना मैदानात तुम्ही. तिसरा पॅनल.
अच्छा अच्छा अच्छा, तेजस तुमच्याकडे बी आलता का?
तेजस माझ्याकडे बी आलता, तुमच्याकडं आलता.
ह्या फुग्यातली हवा आम्ही भरलेली नाही, ह्या फुग्याला बाहेरूनच हवा कोणतरी भरली. आम्हाला संशय आलता तुमचा की तुम्ही हवा भरली असेल, पण आता तुम्हीच आले म्हणल्यावर ही हवा तिसऱ्यांनीच भरलेली आहे.
हा म्हणजे
आमच्या माझ्याकडे बी आलता ना, मला म्हणला deputy आता जरा तरुण वर्गाला संधी द्या, तरुण वर्गाच्या नवीन संकल्पना कल्पना आम्हाला राबू द्या. त्याला सांगितलं, म्हणलं दादा,
हा आम्ही काय काठ्या घेऊन चाललो का? आमच्या गुडघ्याच्या वाट्या बदलावल्यात, अजून चांगल्या आहेत.
त्याला मी तेच म्हणलं अजून आम्ही म्हातारे नाही झालो.
हा अहो माझं द्या सोडून, तुम्ही अजून एवढा दिवसातून चार वेळा भांग पाडीत लोक म्हणतात यांना पाडीत आहे तरुण आहे, आपल्याला काय करायचं, कंगवा त्यांचा केस त्यांच्या पाडी then भांग.
हो आम्ही तुमच्या दारापासूनच जातो, आंघोळ करताना गाणे ऐकतो, अजून यौवनात मी.
हा नाही नाही तसं मनाने अजून माघार घेतलेली नाही, शरीर सुद्धा अजून काम आहे, पण ते तुला ना मला घाल कुत्र्याला हे कुठून निघाले पिल्लू बघावं लागन.
आ? हा हा ते बघू आता लक्षात.
राजकारण करी नका, पण याच्या माग कोणाचं डोकं आहे, चांगलं हाताला आलेलं पोरग वायाला जाईल ही भावना आहे आपली.
माझ्या डोक्यात तेच आहे, कोणतरी डोक्यात हवा भरली, एमपीसीचा अभ्यास करतंय, अभ्यास सोडून जर गावात आलं आणि जर त्याच्यात हे झालं, आणि ते आपल्याला माहिती आहे गावातल्या कुरवड्या सोप्या नाहीत, त्याला जमवून देणार नाहीत, सोप्या गोष्टी नाहीत ह्या.
हम्म.
हा
इथं पाच पाच दहा दहा वर्ष पुढऱ्यांचे आम्ही धोत्राचे सोगे धरून राजकारण शिकलोय बाबा. तू आज येशील जार नाही वाळला त्याचं, अजून कवळे कवळे केस फुटा ते दाढी त्याला.
पण तो हवा भरून फुगा फुटायच्या आत नेमका हवा कोण बघू राय भरू राहिले ते बघू आणि त्या हवा भरणाऱ्याला थांबू. चला जरा.
कोणला अलर्जी हो?
हा
हा
झाल्या एवढे एवढे गोड बोल राहिले म्हणजे वेगळंच प्लॅनिंग आहे.
पोरं इलेक्शनला उभं राहायचं. हम्म ठीक आहे म्हणतो यांना सांगू ना, यांच्याकडे सांगू. ए राम राम,
लय कड धरून चालले.
राम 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 राम.
लय कट धरून चालले आता, लय एरवी राम राम घालते असते.
हा नाही तर पर महिलावरून नाव येतात deputy सदा भाऊ.
हा आवाज.
नाही तसं काही नाही, आता तुम्ही दोघं बोलत चालले म्हणलं आपण काय बोला यांच्यात आता.
हा हा तेजस दिसला का गावात?
कोण
हे जे सांदळे
नाही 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 हो.
नाही
नाही
नाही का?
नाही.
भेट बीट
बर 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 बर.
हा हे आम्हाला कशाला भेटन?
भेटला भेटला नाही कुठं
काय काम आहे आपलं आड आणि गोळ्या कर त्यांचं.
हा
तुमचं नाही काम.
हम्म त्याला एक निरोप द्या, गावातल्या याच्यात नको पुढं म्हणा, एमपीएससी करतोय, एमपीएससी कर, गावात आहेत आम्ही बघायला सेवा करायला.
हा राज्याची जबाबदारी घे, मोठा हो काहीतरी कलेक्टर सचिव बिचिव मंत्रालय सचिव काय इथे Avchitwadi.
हा कलेक्ट. हा इथं नाही काय झालंय, तरुण पोरांना त्यांची फळी तयार करायची, तिसरा पॅनल करायचा, आमच्या लक्षात आलंय.
नेमकं काय म्हणता आम्हाला काही कळणार नेमकं. हा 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 म्हणजे राजकारणात उतरून पॅनल तयार करून सरपंच व्हायचंय बुवा.
तर ते हा राजकारण उतरून सरपंच व्हायचंय, पण म्हणावं दिसतोय तेवढं सोपं नाही सरपंचीचा हे.
नाही पण हो दे ना, जर करतोय तर चांगली गोष्ट आहे ना.
हा
मग नवीन
तरुण पिढी उलट उतरतीय राजकारणात तर काय अडचण आहे?
मग नवीन
होय
नाही नाही
पिढी
अडचण नाही.
उतरायला आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, पण तरुणांनी तरुणांचे प्रश्न स्वतःच्या आधी मार्गी लावा, आधी स्वतःचा उदरनिर्वाह परत काहीतरी करावा आणि मग ते जनसेवा करावा.
आधी करावा प्रपंच नेटका आणि मग परमार्थ विवेका, नाहीतर होईन फाटका तुटका.
नीट.
उडी टाकायची ना तर पायावर पडली पाहिजे, गुडघे हातपाय मोडून घेऊ नको म्हणावा.
हा,
त्याचं ते पाहिजे आता, पण तुम्ही काय त्रास करून घेता उगाच?
आणि काय आहे ऐक ना,
नाही नाही नाही, ते पाहिन आहे, हवा भरणारे असते त्यांना बी
तेजस आहे ना. हा,
हा
सांगा.
आणि तेजस समजदार पोरगा आहे, तुम्ही सांगितलं तर ऐकन.
बर बर. नाही ते अशा गोष्टी कोण ऐकत असतं
हा
ए मग
होय सदा भाऊ?
नाही
डोक्यात वारा घुसला
सदा भाऊ,
नाही, अरे तुम्ही मुख्यमंत्र्याला समजून सांगणारे माणसं, तेजस ऐकत नाही तुमचं.
राजकारणाचा, घुसला एकदा. हा नाही नाही, जाऊ दे, लढू दे, जाऊ द्या.
नाही
कसं होतं लढल्याने कळतं माणसाची जागा कुठे.
मग
सदा भाऊ लक्षात आलं का वारं कुठून घुसलंय?
आ deputy यांनी हळद लावलेली आहे, ह्यो बाशिंग बांधायला असन.
हा
कोण
नवरदेवाची नीट वरात काढा, वरधावे आहेत ना तुम्ही, नीट खांदे घ्या, नाहीतर मोडवताना हात पाय त्याचे तुमचे बी.
हा, नाही नाही, लग्न लावणारे जे असतात ना हे खाण्यापर्यंतच असतात.
हा हा
एकदा लग्नाचा परपंच चालू झाला, वाटोळ झालं का कोण येत नाही.
मग नाही येत.
ला सांगा तेवढं आमचा निरोप.
हा, आणि लय मोठा नेता तयार करायच्या आधी आहे ना, बघ बायको दहा वेळा माहेराला जाती, तिला जरा नांदव.
हा, गावातलं राजकारण करायला लागले.
कोण?
तेजस, अरे विरोधकांना नुसतं कळलं आपला तिसरा पॅनल उभा राहतोय, पाया खालची जमीन सरकली त्यांच्या. आणि यालाच म्हणतात राजकारण. लगेच दोन विरोधक एकत्र आले, सदा भाऊन deputy आम्हाला भेटले ना आता.
हम्म.
हा, आणि आम्हाला म्हणले त्याच्याला जाऊन तुम्ही समजून सांगा म्हणून.
हा की माघार घे, पुण्याला अभ्यास कर. म्हणजे तुमच्या काय पोटात दुखत आहे?
हम्म.
राहतोय उभा तर राहू द्या ना, वाहू द्या विकास, येऊ द्या तरुण पिढी राजकारणात, कवर तुम्ही करता.
हा
तुला सांगतो अजिबात माघार घ्यायची नाही, आम्ही खंबीर आहेत.
हम्म.
तुझं झालंय का बोलणं पॅनलशी?
अहो पण प्रॉब्लेम काय झालाय शामराव, की मी पॅनलशी सगळ्यांशी बोललो,
काय
हा हा हा
जो काय तरुण वर्ग आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आता पॅनलचे प्रमुख तुम्ही असणार आहेत,
हा सरपंच तू, सरपंच तुलाच करायचंय.
मग
बरोबर आहे ना, सरपंच साठी चाललंय, पण खर्च सगळा मलाच करावा लागेल म्हणे.
हा हा मग आता ते तर आहेच ना, तुला सरपंच व्हायचं म्हणलं हा नियमच आहे ना.
ए
अहो पण मग खर्च किती येईल त्याला?
किती घेतोय ते?
किती? ए
चाळीस लाख रुपये.
ते तीस चाळीस लाख रुपये?
मग
इलेक्शन आहे ते,
अहो शामराव का तोंडाचा खेळ आहे का तीस चाळीस लाख रुपये आणायचे कुठून?
आणायचे कुठून?
मग
तू येडा झाला काय? अरे फाट्यावर रोटच जमीन आहे आपली, आता एक एकर विकू आणि पुढच्या पंचवार्षिक पर्यंत पाच एकर जोड लावू त्याला, ताकद आहे
लगेच.
अहो अहो शामराव, मला ते व्यवसाय करायचा म्हणून मी ती जमीन ठेवलेली आहे.
एवढी.
कोणती?
कोणती म्हणता तुम्ही?
अरे तीच फाट्यावरची.
तेच म्हणतोय मी.
<laughs>
अरे वा राजकारण.
हा अरे deputy तुम्ही?
सदा भाऊ, जमिनी विकून सरपंच व्हा, मग गावचा विकास करा.
हा, तुमच्याकडे तर राहिल्या नाही इकायला, आता त्याची काय लावा आणि राजकारण करायला.
सल्ले बघा चोळ भैरवांचे. हा, राजकारण करायचंय तरुण पोरांना याच्यात उतरायचंय, पण तरुण पोरांना भिकारी करून उतरायचंय, त्यांना प्रगतीचं काय नाही चाललं. अरे तरुण वर्ग उतरायला उतरा ना, गावचा विकास करायला आम्ही बी तयार आहेत, पण त्यांना आधी काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहू द्या.
अहो अहो त्यांच्या नादी लागायचा प्रश्न नाही, आमची चर्चा चालली होती.
वय तेजस, त्यांच्या नादी लागला का तू?
पण मला एक सांगा, तुम्ही दोघे एकत्र आले म्हणे लगेच.
एकत्र यावं लागत ना. गावचं जर एखादा तरुण वा वेगळा मार्गाला जात असताना स्वतःचं वाटोळ करून घेतला असला तर यावं लागत. तुला काय वाटेल की तुमच्या राजकारणावर गदा येईन म्हणून तुम्ही माझ्या मागं मागं आले आणि आम्हाला शिकायला लागले, पण तसं नाही तेजस. हे बघ, राजकारणात पड मी म्हणत नाही, पण सध्या तुझ्या तुझ्या पायावर उभं राहायचं वय वाट. हा
अरे बाबा, तू सल्ला तरी चांगल्याचा घ्यायचा ना. यांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे, याचं दुकान चालू आहे, वावराचे राहिले थोडा अर्धा एक एकर बावकीचे. यांनी तर फार सगळ्या लोकांचे घराचे पायाच आहेत ना, यांनीच खाल्लेले आहेत गावात. आणि तू यांच्या सल्ल्यावर म्हणलं होतं, अवघडच झालं. हे दुसऱ्याच्या धुरावर स्वयंपाक करणारी मंडळी आहे. सल्ला चांगल्या माणसाच घ्या. तू शिकल्याला सवारल्याला, पुण्यात शिकवतोय.
ए
काय वाईट सांगितलं?
अहो पण मला काय म्हणायचं,
वावरही काय सांगतो काय बोऱ्या,
आता पैसे मग आता इलेक्शनला कुठून आणायचे?
तुमच्या इकना दुकान घाण ठेवून कर ना, चांगला नेता आहे, होत करू हे इकना तो दुकान
हा कर ना तू असं यायचं.
अहो
आणि याला देना पैसे, त्याच वावर इकायतो. हे तो या वावराला गिराईक सुद्धा पाहते ना, त्याच्या सुद्धा चार टक्के दलाली खाते.
अहो पण मला काय म्हणायचं सदा भाऊ deputy, त्यांचा दृष्टिकोन पण चुकीचा नव्हता ना. तरुण वर्गाने जर जास्तीत जास्त आला राजकारणामध्ये तर विकास होऊ शकतो ना काहीतरी.
हा हा होऊ शकतो ना.
ऐक ना, आम्ही मान्य आहे ना तरुण.
गावचा विकासाबरोबर घर मात्र वसाडगावची पाटीलकी ठेवू नका. सापरात राहायला लागते तुला हे सापरात.
ऐक तेजस, तुला राजकारणात उतरायचं ना तू उतर, तुला गावचा विकास करायचा ना. जरी आमच्यापैकी कोणी सरपंच झाला, आम्ही सदस्य राहिलो किंवा आमचा पॅनल जरी निवडून नाही आला, तुला गावचा विकास करायचा, आम्ही तुम्हाला याच्यात हे करतोच ना. तुला काय करायचं आम्हाला नवीन तुझ्या कल्पना सांग, आपण त्या राबू. पण सध्या तुझं एमपीएससीचं वय चालू आहे, तुझा अभ्यास चालू आहे, आता थोड्या करता कशाला याच्या राजकारणात पडतो? आणि मला सांग, वावर इकून आणि ते इकून कुठं राजकारण होत असतं का दादा? फक्त पांढरे कपडे सरपंच पाठी पुढं लावायची, सोपं राहिला नाही विषय आता.
आणि तुला एवढं करून इकायचं असल, यांनी आणलेलं गिराईक केवढ्याला आहे तो आकडा मनात ठेव आणि आम्हाला विचार, दोन रुपये जादा मिळून देईन आणि तेच पैसे आले ना लढ एकदा होऊ
नाही नाही
सदा भाऊ सदा भाऊ याला म्हणा, तेजसला म्हणा, दोन गुंठे घेऊन दाखव तुझ्या हिमतीवर.
दे नाही तर.
सोप्या गोष्टी नाही राहिल्या आता जमिनी घेणं हाय ती बाप जातीची सांभाळ आणि जरा चांगल्या लोकांचे सल्ले घे, वाईट लोकांपासून सावधान राह. सदा भाऊ बोलले तसे लोकांच्या धुरावर संसार करणारे लोक आहेत हे, स्वयंपाक करून खाणारे बर का.
नाही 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 deputy deputy
आमच्या हात जोडून विनंती आहे, तुला राहायचं तू उभा राय.
नाही नाही deputy, माझं चुकलं, खरंच चुकलं माझं. मी ओघावत ना, मला पण असं वाटलं की खरंच हे म्हणतात ते पण खरं आहे आणि गावाचा काहीतरी विकास होईल. आणि मला असं वाटलं की परीक्षेतून मी अधिकारी होईल, नंतर मला लोकांचीच कामं करायचे, त्यापेक्षा इथून आपण गावातूनच सुरुवात करू.
जा उद्देश चांगला बाबा, पण तू कोणाच्या सल्ल्याने चालला?
पण पण जमीन विकणं आणि ते मला वाटतं बरोबर आहे, तुमचं पारंपरिक जमीन आहे, आमच्या वडिलोपार्जितांनी कष्ट केले तेव्हा कुठे मिळाली आहे, तर ती विकणं योग्य नाहीये.
आणि ए भोऱ्या आणि एक ऐ जाल्या, स्वतःच्या स्वार्थापायी लोकाला राजकारणात पाडून त्याच्या मुर्दा गाडायचा आणि त्याच्यावर उभे राहायचे, हे जरा बंद करा थोडे बर का.
यांनी लगेच पार्ट्या चालू केल्या असत्या आजपासून.
हा आजच्या आजच मीटिंग ठेवली, आम्हाला कळत नाही काय बर का, आम्हाला सारं कळत.
अहो
बघा आता तुला काय तुला सांगितलंय आम्ही, निघले कातर ते कातर ते बघितलं का?
चला.
बाळ्या लय नादी नको लागू डांबऱ्या त्याच्या.
इलेक्शन मध्ये पडला ना बर का, तुला सोडून त्या ब- विजयी पार्टीचा गुलाल घ्यायला जाऊन नाचते नाशेत आणि बोला तोयापाशी दारात बी येऊन रडते. त्याच्यामुळे जरा सावध होय आणि आपलं आहे ना परत पुण्याला जाय, पुण्याला अभ्यास चालू कर आणि काही अडचण आली तर आम्हाला कॉल कर. आणि तुला लय गावचा विकास करायचा ना, नवीन येऊन नवीन योजना कल्पना दे आम्हाला, नाही राबवलं तिथून पुढं.
नाही नाही धन्यवाद धन्यवाद deputy.